नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं दंडवते ट्रॅक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत की दंडवते ट्रॅक्टर्समध्ये उपलब्ध असलेले जे पेरणी यंत्र आहे त्यांची माहिती. तर चला आपण जाणून घेऊया योगेश भाऊ मुरादे यांच्याकडून अ, पेरणी यंत्रांची माहिती. नमस्कार योगेश भाऊ.
नमस्कार.
तुम्ही आता आम्हाला याबद्दलची माहिती द्या पेरणी यंत्राची, आणि आपल्याकडे जे जे पेरणी यंत्र उपलब्ध आहे त्या सगळ्यांची तुम्ही आम्हाला थोडी थोडी माहिती द्या.
तर सर्वप्रथम आपल्याकडे हे कांदा स्पेशल स्टील पेटीमध्ये पेरणी यंत्र उपलब्ध आहे.
हं.
याच्यामध्ये कांदा, गहू हे स्पेशल पी पेरलं जातं. याच्यानंतर आपण याच्यातून सोयाबीन, हरभरा, बाकी सर्व इत्यादी जी पिकं आहे तेही पेरले जातात.
ओके.
तर याच्यात जो दाताचं जे अंतर आहे पेरण्याचं ते सहा इंचावरती, हा, जेणेकरून आपल्याला गहू आणि कांदा हे सहा इंचावरतीच पेरावं लागतं, त्याच्यामुळं आपण ते सहा इंचावरतीच ठेवलेलं आहे.
चालेल. हं. हां हां.
आणि त्या पिका दोन्हीसाठी याला अगोदर सारा पाडावा लागतो, त्यासाठी हे जे अगोदर सारा यंत्र आहे समोर पुढे, त्यांनी सारा पडतो अगोदर.
ओके ओके. हं. चालेल.
यामध्ये आपण स्टीलच्या पेटीचा वापर केलेला आहे, जेणेकरून रासायनिक खताने पेटी खराब होत नाही.
हं.
तर हे पेरणी यंत्र हे टोकन पद्धतीचं आहे, टोकन पद्धतीचं आहे.
टोकन पद्धती, याचा काय उपयोग असतो आपल्याला?
टोकन म्हणजे आपण जुन्या जुन्या पद्धतीने जे पट्टीचं पेरणी यंत्र यायचं त्याची पेरणी वगैरे ते बी कमी जास्त अंतरावर पडायचं.
हं.
टोकन पद्धतीचं असल्यामुळे ते बी एकसारखं अंतरावर पडल्या जातं आता, त्यांनी आपल्या उत्पन्नात वाढ होते, हे त्याचा फायदा होतो.
ओके. हां हां, त्याचा फायदा होतो.
हो,
आणि आता आम्हाला असं सांगा की हे जे पेरणी यंत्र आहे हे आपण किती एच पी पासून किती एच पी पर्यंतच्या ट्रॅक्टरला वापरू शकतो?
हे आपण अठरा एच पी पासून तर ते अठ्ठावीस एच पीचे एच पी पर्यंत हे पेरणी यंत्र देतो.
पेरणी यंत्र.
हो,
ओके. आणि त्या पुढील ट्रॅक्टरसाठी आपल्याकडे पेरणी यंत्र आहे का?
दुसरे पण अवेलेबल आहेत ना.
हं.
ते काय, ही पाच फुटी फ्रेम आहे याची.
हां
जे जे ट्रॅक्टर आहे कॉम्पॅक्ट सिरीजमधले त्यांच्यासाठी हे एकदम उपयुक्त आहे.
हां. उपयुक्त असं बनवलेलं आहे.
त्यांची हायड्रोलिक कॅपॅसिटी वगैरे त्यानुसार हे पेरणी यंत्र देतो आपण सर्व काही. या नऊ फणी पेरणी यंत्राचं मी तुम्हाला आणखी एक खास वैशिष्ट्य दाखवतो की ही पेटी कसं काम करते.
हं.
हे जे सर्व बियाणं ज्यावेळेस आपण या पेटीमध्ये टाकतो ना, ते सर्व या ठिकाणी येतात. इथं आपण समोर हे गेअर लावलेले असतात सर्व. हे गेअर इथून बी उचलतात, समोर इथं आपले होल आहे, ह्या होलमधून खाली जातात. जे अदर कंपनीचे पेरणी यंत्र आहे त्यांची पेरणी झाल्यानंतर शेतकऱ्याचं जे थोडं थोडं बी शिल्लक असतं ते ह्या पेटीमध्ये एक टक्काही बी शिल्लक राहत नाही. त्याचं कारण असं की या कंपनीने ती बी काढण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीने इथं ही पट्टी बनवलेली, ही पूर्ण बाहेर ओढून घेतली की ते पूर्ण खाली बी या कव्हरमध्ये जमा होतं आणि आपण इथं काढू शकतो एका पाटीमध्ये बी, सर्व काही बी. हे या पेरणी यंत्राचं खूप खा खास वैशिष्ट्य आहे.
अजून कोणते पेरणी यंत्र आहे आपल्याकडे?
आपल्याकडे याच्यामध्ये मक्का येतं, पाच फणी येतं, जे रेग्युलर पेरणी असते ते ते पण उपलब्ध आहे आपल्याकडे शोरूमला, ते पण मी दाखवतो ना.
ते पण दाखवता का तुम्ही आम्हाला?
हे कोणतं आहे?
हे आपल्याकडे धरती ॲग्रोचं हे मक्का स्पेशल बळीचं यंत्र आहे.
हम्म.
याच्या खाली तीन बळी आहे. हे आपल्याला दोन फुटावरती मका टाकता येते याच्यावरती.
हम्म.
ही जी समोर आहे ही खताची पेटी, याच्या पाठीमागून जी आहे यामध्ये बी टाकलं जातं.
हां.
हे अत्याधुनिक पद्धतीचं पेटी आहे.
हम्म, हम्म.
हे फक्त आपण मक्कासाठी वापरू शकतो आणि इतर काही वापरू शकतो.
म्हणजे आपलं बी आपण याच्यामध्ये टाकणार आणि खत जे असतं ते याच्यामध्ये असणार.
याच्यामध्ये टाकणार, समोर टाकणार, समोर टाकणार.
बरोबर, ओके.
हे पण आपण अठरा एच पी पासून ते अठ्ठावीस एच पी पर्यंत देतो हे पेरणी यंत्र.
हम्म. हे.
हे खूप भारी, हे बळी यंत्र आहे, याला खाली तीन बळी आहे.
हो. अजून?
याच्यानंतर आपल्याकडे रेग्युलर पाच फणी पण आहेत. तर हे आपल्याकडं धरती ॲग्रोचं पाच फणी पेरणी यंत्र आहे.
ओके.
हे रेग्युलर पेरणी यंत्र आपलं.
हम्म.
ह्या याचा जो अंतर आहे दाताचा हा दोन्ही बारा इंचाचा अंतर आहे.
बारा इंच.
जे आपण सोयाबीन, हरभरा, मक्का या पिकांसाठी वापरल्या जातात रेग्युलर, ते हे या पेरणी यंत्रातून त्या बियाणांची पेरणी केल्या जाते. हे टोकन पद्धतीचंच पेरणी यंत्र आहे.
टोकन पद्धतीचं.
टोकन हे डबल पेटीमध्ये येतं, पाठीमागं खत असतं, समोर बियाणं असतं. तर हे पेरणी यंत्रासाठी लागणारा जो ट्रॅक्टर आहे आपला हॉर्स पॉवर, तो आपण अठरा ते अठ्ठावीसपर्यंत देतो.
हां.
हेही पेरणी यंत्र
म्हणजे आपण आतापर्यंत जेवढे बघितले तेवढे सगळे कॉम्पॅक्ट ट्रॅक्टरसाठीचे पेर.
कॉम्पॅक्ट ट्रॅक्टरसाठीच आपल्याकडे की आपल्याकडे मोठ्या एच पीसाठी पण अवेलेबल आहेत, ते आनंद ॲग्रोमध्ये येतात.
ओके. अजून?